पिंपळनेर नगर परिषद निवडणूक प्रचारासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची पिंपळनेरला सभा. प्रतिनिधी चंद्रशेखर अहिरराव, धुळे. साक्री तालुक्यातील पिंपळनेर नगर परिषदेच्या निवडणूक प्रचारासाठी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांची जाहीर सभा आज पिंपळनेर येथे पार पडली. साक्री तालुक्याच्या विद्यमान आमदार मंजुळाताई गावित व राज्याचे शिक्षणमंत्री दादा भुसे यांच्या प्रमुख उपस्थितीत जाहीर सभेत पिंपळनेर नगर परिषदेच्या सर्वच्या सर्व म्हणजे 20 जागा निवडून आणण्याची जबाबदारी आम्ही पिंपळनेर वासियांवर सोपवत आहोत, असे आवाहन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. आम्ही नेहमीच साक्री तालुक्याच्या पाठीशी म्हणजेच मंजुळाताई गावित यांच्या पाठीशी राहिलो आहोत आणि यापुढेही राहू व पिंपळनेर नगर परिषदेला शिवसेनेची सत्ता आल्यानंतर नगर विकास खात्यामार्फत भरघोस निधी देण्यात येईल, असेही आश्वासन यावेळी उपमुख्यमंत्र्यांनी दिले.
पिंपळनेर नगर परिषद निवडणूक प्रचारासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची पिंपळनेरला सभा. प्रतिनिधी.